आज आपण तयार करणार आहोत फ्लावरपासून मस्त असा कुरकुरीत, क्रिस्पी आणि चटपटीत असा स्नॅक्स. चला तर मग प्रीती समेल रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी फ्लावरचा एक गड्डा घेतलेला आहे आणि त्याचे फ्लावरचे तुरे मी काढून घेतलेले आहेत. आता ह्या फ्लावरचे देठ जे आहेत ते आपल्याला काढून टाकायचे आहेत आणि तुरे जर मोठे असतील तर त्याला थोडेसे छोटे करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने बघा मी हे छोटे तयार करून घेते आहे. तर याच पद्धतीने मी फ्लावर आता सर्व तयार करून घेते. देठ बघा मी बाजूला काढून ठेवलेले आहेत. देठाची तुम्ही भाजी करू शकता. इथे मी हे तुरे आता व्यवस्थित साफ करून ठेवलेले आहेत. पाणी गरम करत ठेवलं होतं, त्यामध्ये 1 चमचा मीठ घातलेला आहे. पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर ह्या पाण्यामध्ये हा फ्लावर आपल्याला घालायचा आहे. सर्व फ्लावर ह्यामध्ये घालून 5 ते 7 मिनटं आपल्याला फ्लावर जो आहे तो गरम पाण्यामध्येच ठेवायचा आहे, जेणेकरून ह्यामध्ये काही अळी असतील किंवा घाण असेल ती वर निघून येईल आणि फ्लावर 20% शिजला जाईल, चांगला नरम होईल. चला तर मग झाकून आपण ह्याला ठेवून देऊया. तोपर्यंत इथे एक वाटण तयार करू. 5 लसूण पाकळ्या इथे मी घेतलेल्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि इथे 5 हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा इथे ओवा घेतलेला आहे. पाणी न घालता ह्याला वाटून घेतलेला आहे. आणि आता इथे 5 मिनिटांनंतर फ्लावर जो आहे तो आपण चाळणीत काढून ठेवूया आणि थंड करायला ठेवून देऊया. यातलं पाणी सगळं निथळलं पाहिजे. ते निथळतंय तोपर्यंत 1 कप बेसन इथे मी चाळून घेते आहे. बेसन असं चाळूनच घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे त्यामध्ये काही गुठळ्या राहणार नाहीत. यामध्येच आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपला जो स्नॅक्स आहे तो कुरकुरीत व्हायला मदत होईल, म्हणून तांदळाचं पीठ अवश्य घाला. यानंतर वाटलेलं वाटण जे आहे ते संपूर्ण वाटण आपण ह्यामध्ये घालायचं आहे. यानंतर यामध्ये आपण मसाले घालूया. तर धणा पावडर घेतलेले 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, यानंतर हळद घेतलेली आहे पाव चमचा, यानंतर लाल तिखट घेतलेला आहे अर्धा चमचा, गरम मसाला घेतलेला आहे पाव चमचा, काळी मिरी पूड घेतलेली आहे अर्धा चमचा. इथे थोडासा हिंग घालूया आपण चिमूटभर. त्यानंतर चवीनुसार ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे पिठाला. तर इथे हे पीठ बघा मी व्यवस्थित आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता फ्लावरचे तुरे जे आहेत ते आपण ह्यामध्ये घालायचे आहेत. फ्लावरचे तुरे बघा 20% शिजलेले आहेत, थोडेसे नरम झालेले आहेत. आणि आता हे व्यवस्थित ह्यामध्ये घोळवून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर ह्याला एक पिठाचं कोटिंग द्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये हे काढून घेऊ आपण.
तर याच पद्धतीने सर्व आता तुरे जे आहेत ते आपण काढून घेतलेले आहेत आणि बाकीचा जो फ्लावर आहे तो आपण याच पद्धतीने तयार करणार आहोत. आता यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि ह्याला थोडंसं ओलं करून घ्यायचं. पिठाचं दुसरं कोटिंग आपल्याला ह्यावर चढवायचं आहे, त्यामुळे सुकं पीठ ह्यावर घालायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा फ्लावर आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. अगदी चटपटीत आणि कुरकुरीत असा फ्लावरचा स्नॅक्स हा तयार होतो. चला तर मग आता आपण ह्याला फ्राय करून घेऊया. इथे तेल गरम करून घेतलेलं आहे मी आणि आता एक एक फ्लावरचा तुरा आपण तेलामध्ये सोडतोय. गॅसची आग जी आहे ती मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे तुरे मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. सर्व तुरे ह्यामध्ये घातल्यानंतर सतत आपल्याला ह्याला परतत राहायचं आहे आणि एकसमान रंग येईपर्यंत मस्त असे तळून घ्यायचे आहेत. चांगले ह्याला कुरकुरीत तयार करून घ्यायचं आहे. अतिशय स्वादिष्ट असा चटपटीत स्नॅक्स हा तयार होतो. मुलंसुद्धा आवडीने खातील. फ्लावरची भाजी कोणी खात नाही, पण हा स्नॅक्स जर तुम्ही तयार केलात तर फ्लावर आवडीने खातील. इतका मस्त कुरकुरीत हा स्नॅक्स तयार होतो. भाजी तर आपण नेहमीच खातो, सध्या फ्लावरचा सीझन आहे तर एकदा जरूर हे ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. एका चाळणीमध्ये आपण काढून ठेवूया आणि याच पद्धतीने आपण हा स्नॅक्स तयार केलेला आहे. तुम्ही सॉससोबत, चटणीसोबत किंवा नुसतंही याला चहासोबत खाऊ शकता. अगदी मस्त तयार होतो हा स्नॅक्स. बघा फ्लावर पण मस्त असा शिजलेला आहे आणि वरून कुरकुरीत तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद. Bye bye.